पोळा संदाल आणि कुस्तीची दंगाल आणि गणपती उत्सवाच्या संदर्भात जनतेला काय आवाहन करणार आपण मी ए पी आय संतोष माने पोलीस स्टेशन फारत सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना आगामी आज रोजी पोळा आहे पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो तसेच आगामी काळात पारद पोलीस स्टेशन हद्दीत पारद येथे हिडंबाची यात्रा आहे तसेच दावडा येथे संदर्भ आणि आगामी गणेश उत्सव या संबंधाने सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो सर्वांनी हा सण उत्साह साजरा करा सण उत्साह साजरा करताना कृपया कुणाच्याही भावना दुखू नये असे कृत्य करू नये सण साजरा करताना कायद्याचं पालन करून प्रत्येक नागरिकांनी उत्साह साजरा करावा तसेच आपल्या अतिउत्साहा इतर नागरिकांना कोणाला त्रास होऊ नये आगामी काळात उद्या आज पोळा आहे दारू पिऊन धिंगाणा वगैरे करू नये त्याच्यामुळं इतर लोकांना त्रास होतो तसेच पोळ्या द दे, दरम्यान मानपानाच्या ज्या थोड्याफार गोष्टी आहेत त्याच्यावरून वाद न घालता समंजसपणे आपण मानपानाच्या गोष्टी करून व्यवस्थितपणे पोळा साजरा करावा तसेच काही भागात कुस्त्याचे प्रकार होतात त्यामध्येही कोणताही अनुषित प्रकार न करता कायद्याचे पालन करून सुरळीत उत्साह साजरा करावा तसेच गणेश उत्साहादरम्यान प्रत्येकांना आवाहन करतो की माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी बीजेवर गणपती दरम्यान बंदी घातली आहे तशी ही बंदी आहे तर सर्व गणपती पदाधिकारी व हो यांना आवाहन करतो की त्यांनी विजेचा वापर न करता आपली पारंपरिक संस्कृतीचा वापर करून ढोलताशा व इतर पारंपरिक वाद्याचा उपयोग करून शांततेत उत्साह साजरा करावा गणपती मंडळांनी आपापल्या आप मंडळाच्या परवानग्या घेऊन योग्य पदाधिकारी नेमून सी सी टी व्ही कॅमेरे नेवावे व वा उत्साह साजरा करताना कोणालाही त्रास होणार नाही व कोणाच्याही इतर धार्मिक भावना दुःख होणार नाही याचं सर्वांनी पालन करावं सर्वांना परत एकदा मी संदल गणपती उत्सव हो। तसेच पोळा आणि पार्वतीतील हिडंबा देवी यात्रेच्या संबंधाने सगळ्यांना शुभेच्छा देतो व दोन शब्द म्हणतो